नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मध्ये लाईट गेल्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम आला आपल्याशी कनेक्ट होण्यामध्ये, परंतु आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण का उद्याला 29 तारीख आहे आणि 2 दिवसात आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील लोकसभा जे आहेत निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये आपला निर्णय देणार आहेत. आणि हा आजचा जो व्हिडिओ आहे हा या अनुषंगानं खूप महत्त्वपूर्ण आहे की समाजामध्ये कुठेतरी चर्चा झाली पाहिजे, त्यावर चिंतन झालं पाहिजे की आपण जो निर्णय घेतोय तो कितपत यशस्वी होतोय किंवा त्याचे काय रिझल्ट मिळत आहेत हे पाहणं खूप गरजेचं आहे. भावनिक कुठलाही मुद्दा घेणं खूप चुकीचं आहे, कारण मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलेले पहा की लोकसभा हा विषय खूप मोठा आहे आणि तो भावनिकरित्या घेणं खूप चुकीचं आहे. आपण कुठेतरी तो विचार करून घेणं खूप गरजेचं आहे. भलेही आपल्याला आपण पाहतोय की या सरकारनं खूप त्रास दिलेला आहे आणि कुठेतरी असं वाटतंय की या सरकारला आपल्याला त्रास द्यायचा आहे, परंतु त्याचे मार्ग काय असावेत हे खूप गरजेचं आहे. आणि मग आपण पाहतो की त्या दिवशी जेव्हा 24 तारखेला सर्वानुमते मनोज जरांगे पाटलांना तो निर्णय घ्यावा लागला, निर्णय कदाचित म्हणजे मनोज जरांगे पाटलांना तो निर्णय आवडला नसावा पण, परंतु समाजानं जर सांगितलं असेल, समाज जर तसं बोलत असेल तर त्यांना तो निर्णय घ्यावा लागला असं मला वाटतंय. आणि कुठंतरी या निर्णयावर विचार करावा असं अनेकांना आज वाटायला लागलेलं आहे, कारण आपण पाहतोय की या 2 दिवसामध्ये अशा अनेक घडामोडी घडत आहेत की कुठंतरी ते वातावरण जे आहे या सरकारला साधक होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. कारण या सरकारवर परिणाम होण्याऐवजी त्यांना आनंद आतून होतोय, कारण जे वातावरण निर्माण करून ठेवलं ना या कालावधीमध्ये, या 5-6 महिन्यामध्ये, की समाजामध्ये भेद निर्माण केलेले आहेत आणि एका समाजाच्या विरोधात दुसरा समाज उभा करण्याचं काम हे सरकारनं केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहतोय की मराठा समाज जर असा आताताईपणा किंवा भावनिकरित्या जर निर्णय घेत असेल आणि तो जर अपक्ष उमेदवार उभा करीत असेल, कुठल्याही एका जातीनं आपण पाहतोय की निवडणुका लढता येत नसतात एखादी जात घेऊन, किंवा आपण पाहतोय की सर्वच मतदान पडेल, सगळ्यांचीच मतं सारखी असतील, हे आपल्याला सांगता येत नसतं. आणि मग असे निर्णय घेत असताना कुठेतरी विचार करण्याची तर गरज असते. आता समाज विचार करतोय, समाजामध्ये तशी ताकद आहे, क्षमता आहे, सगळं खरं आहे, परंतु जेव्हा आपण या 2 दिवसातलं चित्र पाहतोय तेव्हा कुठेतरी असं वाटतंय की हे सरकार जे आहे मनोज जरांगे पाटलांना समाजाच्या दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न तो करत आहे. हे चित्र दिसताना आपल्याला पाहायला दिसते पहा. कारण आपण पाहतोय की एकदा राजकारणामध्ये जरांगे पाटलांना ओढलं आणि लोकांच्या नजरेत जरांगे पाटील हे राजकारणी आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न आपण पाहतोय, मीडियासुद्धा करतोय की त्यांनी बोलता बोलता समजा चुकीनं जरी बोलले की राजकारणात मी त्यांना हातखंडा दाखवू शकतो, भले मी समाजकारणात नाही दाखवू, म्हणजे तुम्ही राजकारणी आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न हा मीडिया करताना आपल्याला दिसतोय. म्हणून मी म्हणतोय की मनोज जरांगे पाटलांचा हेतू खूप मोठा आहे. त्यांना असं वाटतंय की माझ्या समाजाला जे आहे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मग आपण पाहतो एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये जर समाज तुमच्या सोबत असेल तर त्यावेळेला समाजाचं ऐकणं खूप गरजेचं असतंय. आणि समाज भावनिक होऊन जर निर्णय देत असेल आणि अशा वेळेला समजा एखादा चुकीचा निर्णय घेतला की लागलीच टीका व्हायला सुरुवात होते. बारसकर सरकार तिथं त्यावेळेला ते मॅनेज झाले किंवा आता आपण पाहतोय की अशोकराव चव्हाणांसोबत त्यांनी डील केली. हे जे बोलणं आहे हे याच्यामध्ये थोडीही समजा चूक झाली की अशा पद्धतीचं कोणीतरी काड्या करणं आणि समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असतो. म्हणून मनोज जरांगे पाटील जे आहेत ते ताकसुद्धा फुंकून पितात पहा. आणि म्हणून ते म्हणतात की हे बघा, तुमचा निर्णय माझा निर्णय नाही आहे, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मी तुमच्या सोबत आहे असं ते बोलतात. परंतु जो कालचा निर्णय जो आहे 24 तारखेचा, त्याच्यावर कुठेतरी पुनर्विचार करण्याची गरजसुद्धा आहे असं काही जाणकारांना, समाजातल्या काही म्हणजे समंजस व्यक्तींना वाटतंय, त्याचासुद्धा विचार करण्याची गरज आहे. म्हणून हा आजचा मी व्हिडिओ बनवतोय. कारण आपण पाहतोय की पूर्ण वातावरण जे आहे ना, एक वेळ अशी होती की हे सरकार जे आहे कुठेतरी डळमळीत वाटत होतं, परंतु ज्यावेळेला आपण पाहतोय की प्रकाश आंबेडकरांनी घेतलेला निर्णय असू द्या किंवा आपण पाहतोय मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला निर्णय आहे, हा त्यांना असं कुठेतरी पॉझिटिव्ह वाटतोय, फॉर्ममध्ये वाटतोय आणि त्यांच्यामध्ये पुन्हा तो अहंकार, पुन्हा तो मगरुरीपणा जो आहे त्यांच्यामध्ये दिसायला लागतोय. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की आता आपलं टार्गेट काय आहे, कारण मराठा समाजाला जर आरक्षणाची जर मागणी आपल्याला करायची आहे तर आपण कुठल्या मार्गाने करायला पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. आत्ताचं टार्गेट जे आहे हे सरकार याची जागा दाखवून देण्याची गरज आहे. जर या सरकारला आपण जागा नाही दाखवून दिली, हे सरकार जर पुन्हा सत्तेवर बसलं तर आपण पाहतोय की केजरीवालचं सरकार जे 68 पैकी मला असं वाटतं केजरीवालांना आपण पाहतोय की कैद व्हावं लागतंय. म्हणजे ही परिस्थिती आहे. मग आपलं सरकार आलं तर ते किती दिवस हे लोक टिकू देतील किंवा त्या सरकारला कसं विस्कळीत करू शकतील हेच आपल्याला कळायला पाहिजे. ह्या सरकारला जर इथंच त्यांची नांगी दाबली तरच आपल्याला कुठेतरी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हे सरकार विचार करू शकतं, त्यांना विचार करायला आपण या ठिकाणी भाग पाडू शकतो. परंतु तसं होत असताना दिसत नाही आहे. सगळा विस्कळीतपणा आहे. प्रकाश आंबेडकरांचा निर्णयसुद्धा खरं म्हणजे खूप आदर करतो समाज, सर्वसामान्य बहुजन लोक जे आहेत प्रकाश आंबेडकरांना खूप मानतात. माझा काल त्याच्यावर व्हिडिओ झालेलाच आहे, परंतु त्यांनीसुद्धा घेतलेला हा निर्णय जो आहे कुठेतरी या सरकारला म्हणजे साधक आहे, त्यांना तो उपयोगी ठरतोय, त्यांना त्यांच्या पत्त्यावर पडतोय. म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे, या सरकारला जोपर्यंत आपण सत्तेवर उतरू शकत नाही तोपर्यंत आपल्या मागण्याला काहीही किंमत नाही आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की समाजातून या प्रतिक्रिया ज्या आहेत वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून हेच लोक म्हणतायत, अरे अरे आपण काय करतोय, एका जातीमुळं हे सगळं होणार नाही. आपण जरी समजा अपक्ष उभा राहिलो तरी हे चित्र जे आहे तसं आपण पाहतोय की याचा फायदा जे आहे, जे मतं आहेत सरकारविरोधी त्याच्यामध्ये विभाजन होणार आहे. कारण काही आपण पाहतोय की महाविकास आघाडीच्या सोबत जातील मतं, काही आपण पाहतोय की मराठा समाज अपक्ष उमेदवार उभा करतोय आणि वंचितने यापूर्वी केलेला प्रयोग आपण पाहिलेला आहे की लोक जे आहेत एवढे आणखी मॅच्युअर्ड झालेले नाहीत, हे लक्षात घ्या. भलेही या आंदोलनामुळं कुठंतरी म्हणजे आपल्याला हे लोक एकत्रित दिसत आहेत मराठा समाजाचे, परंतु मनामध्ये दडलेलं हिंदुत्व जातीवाद जो आहे तेवढा आणखीही परिपक्वरित्या तो पूर्ण म्हणजे पुसला गेलेला नाही आहे. त्यामुळं वंचित सोबत आल्यास, MIM सोबत आल्यास मराठा समाज किती सोबत राहील याच्यामध्ये सुद्धा शंका आहे. कारण का ज्या प्रतिक्रिया मी पाहतोय ना वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, त्यामुळं हे प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा यावर विचार करण्याची गरज आहे की हा निर्णय जो आहे हा साफ चुकीचा ठरू शकतो. कारण का मताचं विभाजन होत आहे, कुठंतरी एकत्रितरित्या एकत्र येऊन जे आहे, भले आता महाविकास आघाडीमधले नेते आपल्याला आवडत नसतील, ज्या ठिकाणी असं वाटतंय की जो नेता आपल्या म्हणजे मागण्यांना विरोध करणारा आहे, तशा कूटनीतीनं प्रवृत्तीचा आहे, त्या व्यक्तीला आपण जागा नक्की दाखवायला हवी. परंतु आज घडीला तरी या सरकारला जागा दाखवणं हे खूप गरजेचं आहे, अन्यथा आपण ज्या मागण्या करतोय या मागण्यापासून आपण भरकटतोय असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण आपण पाहतोय एकदा लोकसभा हातात आल्यानंतर मराठा समाजाचा कुठेही विचार हे सरकार करणार नाही, आत्ताच करत नाही आहे. 6 महिने आपण पाहतोय संघर्ष करतोय, वेगळे उपोषण करतोय, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सभा होत आहेत, सगळं होत आहे, यांना किंचितही त्याची भीती वाटत नाही आहे. कुठं पाहिलं का तुम्ही देवेंद्र फडणवीसाच्या चेहऱ्यावर हा आपलं म्हणजे भीतीचं वातावरण, तो हसतात, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण पाहतोय हे उमेदवार सुद्धा आता खूप खुश आहेत आणि हे सगळं विस्कळीत होईल असं कालच त्या राठोडांनी आपल्या शिरसाटांनी विधानसुद्धा केलेलं आहे की हे सगळे महाविकास आघाडीतले सुद्धा नेते जे आहेत ते लढायला उभे आहेत ना, ते सुद्धा विस्कळीत होतील. कारण का जर अशा पद्धतीच्या लढाया असतील तर त्यांना सुद्धा शाश्वती राहणार नाही. अशा पद्धती विधानं, टोकाची विधानं करतात, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी म्हणतो की मी आदरणीय प्रकाश आंबेडकरांना सुद्धा विनंती करतोय की आपण सुद्धा हा निर्णय वापस घ्यायला हवा. मराठा समाजानं सुद्धा अपक्ष लढण्याचा जो आहे तो निर्णय वापस घ्यायला हवा. हवं तर कुठं आपल्याला समजा जिथं सोयीची वाटते अशा ठिकाणी या महाविकास आघाडीला आपल्या जागा कशा घेता येतील हा प्रयत्न केला तरी आणखी चांगला. परंतु मुळात म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी राजकारणाला स्पर्श करू नये. त्यांच्या बाबतीत जो समाजाचा जो दृष्टिकोन झालेला आहे त्याच्यामध्ये कुठेही चेंज होऊ दे नये. तशी म्हणजे जरांगे पाटलांची सुद्धा इच्छा आहे की त्यांना म्हणजे कुठेही म्हणजे या राजकारणामध्ये त्यांना जायचं नाही आहे, त्यांना ओढण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. परंतु ज्या पद्धतीने समाज त्यांना सहकार्य करतोय अशा राजकारणात घुसण्यासाठी समाजानं त्यांना कधीही दट्टा देऊ नये, तशा पद्धतींचा त्याच्यावर प्रेशर आणू नये. त्यांना ह्याच्यामधलं खूप नॉलेज आहे, कारण एकदा का तुम्हाला राजकारणात ओढलं की तुमचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला जातो. मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये 2 दिवसामध्ये असे काही ज्या ह्या पिलावळी आहेत असे मॅसेज करायला लागलेत की हे गेला राजकारणामध्ये, आता उभा राहा म्हणावं, तामुक कर म्हणावं, हे जे काही मॅसेजेस मी पाहिले ना त्यावरून असं वाटतंय की पूर्णपणे मनोज जरांगे पाटलांना या सगळ्या म्हणजे कुरापतीमध्ये, राजकीय कुरापतीमध्ये अडकवायचं आणि समाजाच्या दृष्टिकोनातून मनोज जरांगे पाटलांचं अस्तित्व संपवायचं हा प्रयत्न जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. ह्याच्यामागचं षडयंत्र जे आहे मराठा समाजाला जाणून घेण्याची गरज आहे. आणि मी या ठिकाणी विनंती करतोय मनोज जरांगे पाटलांना की आपण कुठल्याही दबावापोटी, समाजाच्या दबावापोटी निर्णय घेऊ नका. तुम्हाला जो योग्य वाटते, कारण का मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांनी याच्यामध्ये खूप अनुभव घेतलेले आहेत, त्यांना ह्या सगळ्या चाली, त्यांच्या कूटनीती सगळं काही कळतंय. म्हणून मी म्हणतोय की त्यांनी जे पहिले जे निर्णय सांगितले होते की काय करायचं म्हणून, तेच खरे योग्य आहे. तर या बाबतीतही जरी समाज तुम्हाला अशा पद्धतीने प्रवृत्त करत असेल तरी समाजाला हे समजावून तुम्ही सांगा आणि हा निर्णय मागं घ्यावा, ही भावना जी आहे महाराष्ट्रातल्या अनेक लोकांची आहे. अगदी सर्वसामान्य OBCमधील सुद्धा जे सर्वसाधारण ज्या जाती आहेत ज्यांना कुठलेही लाभ भेटलेले नाहीत पहा, ते लोकसुद्धा आज ही अपेक्षा करून आहेत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की बहुजन जो समाज आहे, दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, हे कुठेतरी हे सरकार कसं सत्तेहून जाईन याची अपेक्षा करतायत आणि अशा वेळेला हे असे आताताई निर्णय घेणं आणि कुठेतरी या सरकारचं भलं करणं किंवा त्यांना आयतं नेऊन देणं, हे सरकार कधीही मराठा समाजाचा पुन्हा पुढे चालून विचार करणार नाही, हे आपण डोक्यात घेतलं पाहिजे. हे सरकारला जर इथं आपण जागा दाखवली तरच आपल्याला येणाऱ्या काळात मला असं वाटतं की आपल्याला जर निवडणुका जर लढायच्या असतील तर त्या विधानसभेत चांगल्या पद्धतीने लढता येतात. आता भावना बोलतोय मी, दिवस रात्र हे मॅसेजेस पाहतोय वेगवेगळ्या चॅनलमध्ये, वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया पाहतोय आणि यातून जे आहे या निष्कर्षाप्रत आलो आहे की मनोज जरांगे पाटलांना मी विनंती करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून, जर तिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचत असेल तर आपण ह्या समाजाच्या भावना आहेत याच्यावर आपण कुठेतरी विचार करावा. हा अपक्ष लढण्याचा जो निर्णय आहे तो कुठेतरी चुकतोय का? कारण जरी आपल्याला वाटत असेल की प्रकाश आंबेडकर सोबत आहेत, याच्यापूर्वीही त्यांनी प्रयोग केलेला आहे, काहीही त्याच्यामध्ये साध्य झालेलं नाही. त्याच्यासोबत जे लढायला होते त्याच्यातला एकही माणूस त्यांच्यासोबत आता दिसत नाही आहे. दोन दोन महिन्यामध्ये ते सोडून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि जरी आले आपल्यासोबत तरी ते फक्त तिकीट मिळवण्यासाठी येतील आणि पुन्हा लागलीच ते कुठं गायब होतील हे सांगता येणार नाही. त्यामुळं आपल्या हातात जी गोष्ट आहे, आपल्या ताकद जी आहे ती खूप महत्त्वपूर्ण ताकद आहे, ती म्हणजे सत्ता परिवर्तनाची ताकद आहे. ती आपण नक्कीच या ठिकाणी जसं तुम्ही म्हणत होतात, पाटील साहेब म्हणत होते, तशा पद्धतीनं व्हावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ मी संपवतो. आपल्याला जर हे सगळं आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.